नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे गौरी विशेष, म्हणजेच बाप्पा आलेले 7 दिवस त्यांचं सागरसंगीत पूजा आणि सेवा आम्ही केलेली आहे. तर त्यातल्या 5व्या दिवशी कोकणामध्ये गौरी येते आणि गौरीच्या दिवशी या पद्धतीने हा वसा भरला जातो. त्याची संपूर्ण माहिती मी या 2 व्हिडिओमधून, म्हणजे मी 2 भाग बनवलेले आहेत. तर पहिल्या भागामध्ये अगोदरची आदल्या दिवशीची तयारी मी तुम्हाला सांगते आणि उद्याच्या म्हणजे दुसऱ्या भागामध्ये गौरीच्या दिवशी वसा कसा भरला जातो आणि काय काय पूजा कशी केली जाते हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ता आधी काय करतोय बघा, मी सगळीकडे फिरून पहिल्यांदा 5 प्रकारची पानं गोळा केलेली आहेत आणि ती 5 प्रकारची पानं कोणती आहेत तर त्याच्यामध्ये काकडीची पानं आहेत, हळदीची पानं आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे दोडक्याची, भोपळ्याची अशी पानं ही 5 प्रकारची पानं गोळा केली जातात वौसा भरण्यासाठी. आता हीच पानं का घ्यायची तर त्याचं साधारण मी लावलेलं लॉजिक असं आहे, तर या सीझनमध्ये ही जी पानं आहेत ती सहज उपलब्ध होतात. काही ठिकाणी काही व्हिडिओमध्ये मी बघितलं की तिथे विड्याची पानं आहेत त्याच्यामध्ये ओसा भरला जातो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पद्धती वेगवेगळी आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो मी जिथे राहते कोकणातला सिंधुदुर्गातला जो भाग आहे तिथे कोणत्या प्रकारे केली जाते गौरी, तर तेच मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी ही पानं गोळा केली आणि सगळ्यात महत्त्वाचं काम केलं आहे बघा, ते म्हणजे हे हळदीचं रोप. तर गौरी जी आहे त्याचं एक प्रतिकात्मक रूप आहे कोकणामध्ये. हे प्रतिकात्मक रूप गौरी म्हणून पूजलं जातं. जसं मी पाहिलं की देशावरती मूर्ती उभी केली जाते गौरीची, तर तसं नाही आहे. ते कोकणामध्ये ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या एकत्र करून त्याचं एक प्रतीक म्हणून गौरीची पूजा केली जाते. तर त्याच्यामध्ये बघा, पहिल्यांदा मी हळदीचं रोप घेतलं, त्यानंतर हा आहे ज्याला मी तिरडा म्हणतो मालवणीत, त्या तिरड्याचं रोप. त्यानंतर त्याच्यामध्ये घेणार आहे मी हे लाल भाजीचं रोप. ही सुद्धा 5 प्रकारची रोपं असतात. बघा, हळद घेतली, तिरड्याचं रोप घेतलं, लाल भाजीचं रोप घेतलं आणि हे हरणाचं रोप, जे तुम्हाला गणपतीच्या वरती आम्ही जी माती बांधतो त्या मातीमध्ये सुद्धा वापरलं जातं. आणि सगळ्यात शेवटी मी हे जे रोप काढले त्याला आम्ही मालवणीमध्ये आघाडो असं म्हणतो. ह्याचं खरं नाव काय आहे मलाही माहिती नाही, आघाडो असंच आम्ही म्हणतो. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे हे 5 प्रकारची ही जी रोपं आहेत ती मी घेतलेली आहेत. तर थोडक्यात काय तर हे जे प्रतिकात्मक रूप आहे ना ते सुद्धा समृद्धीचं रूप आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हीच पानं किंवा हीच रोपं का, तर ह्याचं असं कोणतंही शास्त्रीय किंवा तात्विक उत्तर मलाही देता येणार नाही. पण हे सगळं जे मी गोळा केलेलं आहे ते सगळं समृद्धीचं रूप आहे. सध्याच्या सीझनमध्ये या निसर्गाने भरभरून दिलेल्या अशा ह्या गोष्टी आहेत, तर त्या गौरीच्या रूपाने आणल्या जातात कोकणामध्ये. दुसरी गोष्ट ही आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, हळद असेल, आगाडं असेल, तर ते औषधी आहे. तर त्याचा थोडासा सहवास किंवा त्याचे ते काय असतील ते चांगल्या गोष्टी, सत्व आपल्याला मिळावं हाही कदाचित हेतू असेल. तर या पद्धतीने मी हे सगळं गोळा केलं पहिल्यांदा गौरीचं साहित्य. पुढचं काम मी हे करणार आहे, ही जी पानं मी काढून आणलीत 5 प्रकारची, ती मी चांगली पुसून घेणार आहे आणि त्याला लावणार आहे हळद आणि कुंकू. हळद कुंकू लावून थोडक्यात त्याचं पावित्र्य वाढवलं जातं, हा एवढाच हेतू आहे. तर अशा प्रकारे हळद कुंकू सगळ्या पानांना मी लावून घेईल आणि ह्याच पानांवर आपण उद्या वौशाचं जे फळं जी आहेत 5 प्रकारचे ती भरणार आहोत. तर त्याच्यामुळे हे काम आदल्या दिवशी करून ठेवावं लागतं. तर हे मी करून घेते. त्याच्याचबरोबर गौरीची जी आपण मांडणी करणार किंवा गौरी उभी करणार, तर त्याच्यासाठी या प्रकारे पडली वापरली जाते. ह्याला पडली, परडी हा शुद्ध शब्द आहे, मालवणीमध्ये त्याची पडली झालं असेल तर त्या परडीमध्ये गौरी उभी केली जाणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी पहिल्यांदा काय केलं, हा दोरा घेतला सूतगुंडीचा आणि त्याला हे गुंडाळून घेतलं 5 फेरे मारून. तसंच सूप जे आहे त्या सूपामध्ये हे ओसे भरले जातात, त्यालासुद्धा या पद्धतीने मी ही 2 फेरे घालून दोरा गुंडाळून घेतला. तर मी मोठ्यांना, ज्येष्ठांना हा प्रश्न बऱ्याचदा विचारला लहानपणापासून की हे असं का करतात, तर त्याचं योग्य हवं तसं उत्तर मला तर मिळालं नाही. पण माझ्या लॉजिकने मला असं वाटतं की आपण कोणतीही नवीन वस्तू असेल तर ती तशीच वापरत नाही कोरी. बघा, साडी जरी आणली तरी पूर्वीच्या बायका त्याचं सूत काढून तुळशीत टाकत होत्या, किंवा नवीन वस्तू आणली तर त्याला आपण हळद कुंकू घालतो. तर तसाच काहीसा हा प्रकार असावा. जर माहिती असेल तर जाणकारांनी नक्की कमेंटमध्ये सांगा की हे असं का बांधतात. तर या पद्धतीने ही सगळी तयारी मी करून घेतलेली आहे आणि उद्या आम्ही भरणार आहोत गौरीचा वौसा. तर दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला ती सगळी माहिती मी देणार आहे आणि सगळी मज्जा, आम्ही गौरी कशी आणली, फुगड्या कशा घातल्या, वौसा कसा भरला, त्याची काय पद्धती आहे कोकणामध्ये, हे सगळं सगळं मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये दाखवणार आहे. तर त्याच्यामुळे त्याच्यासाठी पूर्णब्रह्माला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.